पाऊस हा 25 जूनला कुठे कुठे पडणार आहे याचा पहिले आपण अंदाज घेऊयात. आज जालना जिल्ह्यामध्ये घनसावंगी असेल, अंबड असेल, परतूर असेल, मंठा असेल, इथेही बऱ्याच ठिकाणी तो पाऊस होणार आहे 25 जूनचा.
हो. हां, हां.
त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली आहे. संध्याकाळपर्यंत आणखीन याचा प्रभाव वाढत जाईल.
हां.
त्यानंतर जळगावमध्ये सुद्धा आज काही तर उद्या बऱ्याच ठिकाणी 26ला पाऊस वाढेल. तारखेमध्ये बदल झालाय फक्त एक दिवसाचा, मात्र अंदाजामध्ये बिलकुल बदल केलेला नाहीये.
हो.
80%ची व्याप्ती 24ला पूर्ण व्हायची होती, ती फक्त 1-2 दिवसाच्या फरकाने होते. ठीक आहे, मान्यही करतो माझा अंदाज चुकला आहे म्हणून, पण शब्द दिलेला होता तो चुकणार नाहीये.
बरोबर. हो.
आणि एवढाही अंदाज सांगण्याचा प्रयत्न केलाय की घाबरून जाऊ नका, दिलासा तुम्हाला ह्या निसर्गाकडनं मिळणारच आहे. आता आपण जिल्हे कव्हर करूयात एक एक अंदाजाचे.
बरोबर आहे सर. हो.
जालना आहे आज, परभणी आहे, हिंगोली आहे, नांदेड सुद्धा आहे. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यात सुद्धा आहे. अकोला, अमरावतीला तर खूपच बऱ्याच ठिकाणी असणार आहे. पूर्व विदर्भाचं टेन्शन जे आहे मागील 2 दिवसापासून कमी होत चाललेलं आहे, कारण की इथे कालही बऱ्याच ठिकाणी तो पाऊस झालेला आहे.
हां.
वाशिम यवतमाळचा सुद्धा आज तो भाग येणार आहे, पण हिंगणघाट, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, यवतमाळ हा परिसर आज भरपूर ठिकाणी तो होईल.
हां.
आणि काही हरकत नाही, एखादा जर भाग सुटला असेल तो अजूनही 2-3 दिवस तुमच्या परिसरामध्ये तो पाऊस ऍक्टिव्ह आहे. आणि महत्वाचं म्हणजे बीड जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, लातूर जिल्हा, हा जो काही परभणीकडील उत्तरेकडील भाग, हा जे काही परिसर आहे यांची कव्हरिंग करायला 24 तारीख माझी फेल गेली आहे, हे मी मान्य करतोय, पण शब्द जे दिले आहेत ते फेल जाणार नाहीये.
हां. हो. हां.
तर फक्त 2-3 दिवसाचा फरक पडेल तुम्हाला. 28च्याही अगोदर आजपासून कोणत्याही क्षणी ती भाग घेण्याची कॅपॅसिटी आहे, तो पिकांना जो दिलासा आहे, दुबार पेरणी वाचवण्याचं जे संकट आहे ह्या पावसामुळे दूर होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे त्याच व्हिडिओमध्ये सांगितलंय की जर कधी ह्या भागांमध्ये जर पाऊस घेण्यात उशीर झालाय तर तो 29 ते 28 तारखेपर्यंतची मजल टिकून आहे, ती काही बखाडी टिकून नाहीये. बखाडीमध्ये वारे जोराने वाहतात, कडक ऊन पडतंय आणि कुठे मोठे 10-5 ढग चमकतायत, पण जे वातावरण आजच्या डेटला टिकून आहे ते वातावरण हे कायमस्वरूपी 5-6 दिवस टिकून राहणार आहे.
हां. बरोबर आहे.
त्यामुळे चिंता आणि ह्या गोष्टी डोक्यात न काढण्याचा प्रयत्न करा.
हां, हां. हां.
निराशाजनक मेसेज तुम्हाला व्हॉट्सअपच्या माध्यमातून किंवा इतर हवामान तज्ज्ञांच्या माध्यमातून स्पष्टपणे दिले जात आहेत. ह्या मेसेजला ह्या 2 दिवसात उत्तरही मिळेल. आणि विशेष म्हणजे मराठवाडा, विदर्भ जो काही भाग पावसाच्या चिंतेमध्ये शेतकऱ्यांच्या मनामध्ये घर करून बसलेला आहे, परेशान करून बसलेला आहे, ही चिंता ह्या 2-3 दिवसात मिटून जाईल.